श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरे. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 4 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, स्वार्थ म्हणजे काय? महाराजांचं उत्तर, स्वार्थ 3 प्रकारचा असू शकतो, कायिक, वाचिक आणि मानसिक. देहाला दुसऱ्यानिमित्त कष्ट न होतील इतक्या काळजीने वागणे हा कायिक स्वार्थ म्हणतात. माझ्या बोलण्याला सर्वांनी मान डोलवावी, मी कोणाला काही कमी जास्त बोललो तरी ते त्याने निमूटपणे सहन करावे, अशा तऱ्हेच्या वृत्तीला वाचिक स्वार्थ म्हणता येईल. आणि माझ्या मताप्रमाणे सर्वांनी वागावे, माझे विचार बरोबर आहेत अशी जाणीव इतरांनी ठेवावी, अशा तऱ्हेची आपली इच्छा, त्याला मानसिक स्वार्थ म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 2, प्रपंचात कोणापासून सावध राहावे? महाराजांचं उत्तर, 2 माणसांपासून सावध राहा. एक विद्वानांपासून आणि दुसरे श्रीमंतांपासून. हल्ली विद्वान तो की जो स्वतः फसला असून फसलो नाही असे दाखवतो, म्हणून त्यापासून सावध राहा. श्रीमंत हा दुसऱ्यास लुबाडूनच मोठा झालेला असतो, तो मोठा घातक समजून दूर असावे. जगास फसवणारे हे दोघेच. या दोघांची संगत श्रद्धेस ढासळून टाकते व मनाला मोहित करते व नुसत्या शंका उत्पन्न करून धड अरत्र ना परत्र, धड सगुण ना निर्गुण अशी स्थिती करते. प्रश्न क्रमांक 3, संसारातल्या गोष्टीत आनंद तर असतोच, मग त्यांना वाईट का म्हणावं? महाराजांचं उत्तर, संसारातल्या गोष्टीत आनंद नाही असे कोण म्हणतो? पण तो आनंद कसा आहे? कुत्रं हाड चघळते ना, त्या हाडात काही रक्त नसतं, त्याच्याच हिरडीतलं रक्त ते चोखत असतं आणि हाडातून रक्त येत आहे म्हणून आनंद मानतं. नुकसान मात्र ह्याचंच होत असतं. तसा हा आनंद आहे. असला आनंद वस्तुविरहित आनंदाच्या आड येणार आहे. बाळ म्हणून त्या बाजूला जाऊच नाही आपण. प्रश्न क्रमांक 4, माणसाने काय धोरणाने जगले असता त्याला चांगले जगणे म्हणता येईल? महाराजांचं उत्तर, माणसाने नाम घेण्याकरता जगणे चांगले, नामाशिवाय दुसरे काही न करण्याकरता जगणे अधिक चांगले. नामात स्वतःचे भान लोपून जगणे हे सर्वात उत्तम.
उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.